नागरिकांच्या दारात पाण्याच्या टाक्या उभ्या केल्या, मात्र नागरिकांना दोन घोट पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्यानं खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असं आहे की पाटोदा तालुक्यातील आदर्श गाव म्हणून पंचक्रोशीत परिचित असलेले चुंबळी गावात आतापर्यंत विविध पाण्याच्या योजना राबवण्यात आल्या, मात्र ग्रामस्थांना दोन घोट पाणी काही मिळालं नसून याच बाबतीत कॉम्रेड महादेव नागरगोजे यांनी आंदोलनही केलं असून अधिकाऱ्यांनी कागदी घोडे नाचवून वेळ मारून नेत असल्याचं दिसून येत आहे. याच बाबतीत आज जे एस न्यूजच्या वतीनं चुंबळी गावातील ग्रामस्थांची व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पाहुयात नेमक्या काय आहेत ग्रामस्थांच्या अडचणी.
तीन वर्ष झाले, तीन वर्ष होऊन गेले, याला पाणी नाही, काय नाही.
पाणी नाही आलं का?
नाही नाही, अजिबात नाही.
असं आहे का?
सांग भाऊ.
आतापर्यंत आलं का पाणी?
इकडे नाही, कधीच पाणी आलेलं नाही इकडे.
तयार झालेले किती दिवस झाले?
त्याला तीन वर्ष झाले.
तीन वर्ष.
नाही भेटत पाणी.
किती दिवस झाले पाणी भेटत नाही?
पाणीच नाही इथं, येतच नाही पाणी.
म्हणजे ही टाकी तर बांधली इथं.
बांधली तरी पाणी नाही, नुसती बांधलेली.
पाणी येत नाही?
नाही.
किती दिवस झाले?
पाणी नाहीच इकडं, कधीच नाही पाणी. इकून तिकून आणून आमचं भागावं लागतं, पियाचं, आंघोळ्याचं, जनावराचं.
सोजलधारा काही झाल्या तरी आमच्या इकडे नुसते पाईपलाईनच नाही कसलीच. सारे ब्लॉक पंप पाईपलाईन आहे. दरवर्षी करते आणि पैसे उचले.
त्याला संडास बाथरूम पाहिजे, पाणी पाहिजे. दहा वर्ष झालं पाणी नाही, महिलाची काही सोय नाही. आणि नुसते सरपंच होते, मत घेते तर की निष्ठून जाते. तर मग आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
तुम्हाला काय?
आम्हाला फक्त पाणी.
पाणी.
हा, दुसरं काही नाही, पाणी.
पाणी, बाथरूम सगळं.
ही टाकी
दहा वर्ष झाले.
हे दहा वर्ष झाले.
तेव्हापासून या टाकीला पाणी आलं का?
नाही नाही, थेंब नाही.
तुम्हाला काय वाटतं? हा, सांगा.
नमस्कार, मी सचिन पवळ पाटील, गावातला एक तरुण आहे. चुंबळी गावची परिस्थिती अशी आहे, पंचवीस वर्षापासून नुसते योजना लाटल्या गेल्यात, बोगस कामं झालेत. दोनची पाईपलाईन करायची, अडीचची दाखवायची, तीनची दाखवायची. बोगस बिलं उचलून भिकारपती होते, करोडपती झालेत आणि त्यांना गावात वेळ नाही. आमच्या गावाची पाणीची परिस्थिती एकदम हालातीची हालाकीची आहे. हे आमच्या चुंबळी गावातले तरुण, गावातले लोक पाचशे रुपये मतदानाच्या वेळेस घेतात. पाचशे रुपयात मतदान करणार, पाच वर्षे त्यांच्याकडे परत कोणी विचारणार नाही. राजकारण्याला बी लोकांची नस लक्षात आली की पाचशे रुपये दिले की हे त्या दिवशी फुटतेत आणि ते त्यांना मतदान करतात. पाच वर्षे मग त्यांना तो आलेला सरपंच ते काही विचारत नाही, त्यांना घेणं देणं नाही आणि खाण्यासाठी त्यांचेच भांडणं लागतात एकामेकाचे.
पाईपलाईन कुठं केल्यात कुठं नाही. प्रत्येक पंचवार्षिकला दुसरी योजना येते, त्याच पाईपलाईनी दाखवायच्या, त्याच हे करायचं. आणि बोगस काम करून रस्ते खोदून ठेवलेत पाईपलाईनीसाठी, ते गावात व्यवस्थित रस्ते नाहीत. पैठण पंढरपूर पालखी मार्ग आहे ते व्यवस्थित नाही. येतात आमदार खासदार येते, त्याचा पाठपुरावा करीत नाहीत. आज चालायचं गोरगरिबाची जास्त हाल आहेत, पैसेवाले गाड्यात फोर व्हीलरमध्ये फिरतात. अशी परिस्थिती चुंबळी गावची आहे. ते सरकारने याची दखल घ्यावी एवढीच विनंती.
पाणी व्यवस्थित गावाला सुटायला पाहिजे.
पाणी पाणी आलं पाहिजे, दररोज नळाला पाणी पण सुटलं पाहिजे.
किती दिवस झालं पाणी सुटत नाही?
पाणीच नाही, नळाला पाणी सुटलंच नाही.
मी बोलतो, बारा महिने हापसे गावात नीट नाहीत, कुठलंच काम नीट नाही. बरोबर आहे, कुठलं काम नाही, रस्ता नाही, कुठलं काहीच नाही. भरत पाटील बोलतो. ठाय
तुमच्या गावात नाही का?
नाही पाणी नाहीये, हा, स्वच्छ नाही, रस्ते नाही,
स्वच्छ नाही. रस्ते?
सोयीच नाही आमच्या गावाला, पाणीच नाही आम्हाला.
पाणी नाही
हो, आम्हाला रस्ता सुद्धा नाही ती, काय करायचं? हो,
पाणीच नाही.
किती दिवस झाले?
चांगलं दोन्ही वर्ष झालं पाणी नाही.
मग पाण्याचं कसं भागविता तुम्ही?
दोन ते तीन वर्ष झालं, पण देतही कुणी नाही, कुणी आणतोत कुठून लांबून लांबून, कुणी बोरचं आणतोत, पाणीच नाही. पाणी तर सगळ्या गावाला वाटतंय चालू करावा.
पाणीच नाही.
किती दिवस झाले?
आज बारा महिने झाले पाणी नाही.
मग कसं भागविता तुम्ही?
कसं आहे, इकडून तिकडून इकडून तिकडून कोणाचं बी येरीवरलं काय बोरवरलं आणायचंच ना. आता ह्या बाईच्या बोर होता चालू, ते बी बंद पाडा.
पाण्याच्या विषयी इथं हापशा घेतलेला आहे, पण त्या हापशाला थेंब येत नाही तर कोणी नळी टाकीना त्याला, आणि बोरवाले पाणी देत नाही तर म्हणतात आम्ही पैसा खर्च केलाय आणि तुम्हाला कायचं पाणी द्यावा. दोन वर्ष झालं खड्डे घेतले तर काहीच नाही पाणी, उडवायला नाही आणि पियाला नाही.
तुम्हाला काय वाटतं मावशी या बाबतीत?
पाणीच पाहिजे आम्हाला, मला पाणीच नाहीये.
किती दिवस झालं पाणी नाही?
तीन दोन तीन वर्ष झालं पाणी नाही आम्हाला. तीन वर्ष झालं पाणी नाही आम्हाला इथं.
मग तुम्ही पाणी कुठून आणता?
बोरवरून पाणी आणतो.
लोकांच्या बोरून.
तुला काय वाटतं भैया पाण्याच्या बाबतीत?
पाणी हे आणलं पाहिजे लवकरात लवकर.
किती वर्ष झालं पाणी नाही?
दोन तीन वर्ष झालं. हापशा बंद पडलेला आहे, आम्हाला पावसाळ्यात पाणी नाही.
चुंबळी नाव पाण्याची सोय नाही, महिलांना महाग लेकरांची सोय नाही, पाण्याची हजी लाईटीची सोय नाही. आमच्या खांबल्यावर लाईटीत का लेकरांना कसं करायचं, भीती वाटते अंधारा इंधाराची, महाग लेकरं ठेवायचे, कारखानदार लोक आहेत आम्ही, लाईटीची सोय नाही, काय नाही, पाण्याची सोय नाही. हे लवकरात लवकर करा.
शासनाने एवढं तरी आम्हाला करायला पाहिजे, लाईटी पाणी एवढं आम्हाला, दुसरं काय नाही आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा.
पाण्याचीच पाहिजे सोय, पाणीच नाही या गावाला.
पावसाळ्यात पाणी नाही, उन्हाळ्यात तर अजून यायचं आहे उन्हाळा जवळ.
पंचवीस वर्ष झालं प्यायला पाणी नाही आणि रस्त्याला वागायला रस्ता नीट नाही. ह्याच्यानंतर माणसं उपाशी पोटी ऊस तोडायला जातात, सहा महिने तिकडे ऊस तोडून इथं काम करतात, इथं येऊन खातात तिकडचे उचल घेऊन शासनाचा उच पैसा उचली ते शाखा व्यापाऱ्याचा दोन धंदावाल्याचा पैसा उचलून ऊस तोडून खातेत. आणि बी नाही, पाणी बी नाही, पाणीच नाही, पिण्याची पाण्याची गैरसोय अतिउत्तम.
पाण्याचं पाण्याचं
मनबाई शिरसट, पाणी नाही ना, पाणी टाकी अजिबात कोरडी टाकी एवढीच बांधली, बोर घेतला ह्याला पाणी नाही.
एवढी मोठी टाकी केव्हापासून?
आता दोन चार वर्ष झाले पार हा, नाहीच पाणी आम्हाला.
गावाला पाणी. मग पाणी कसं आणता तुम्ही?
आम्ही लोकांकडून घेतो पाणी, बोरचं पाणी पाय पडून त्यांच्या ते बिचारा जसं बोर घेतलंय तसं पाच सहा वर्ष पाणी देतोय आम्हाला दुबळ्याला गरीबाला. हा,
पाणी काय असंच आहे, टाकी नुसते रिकामी, दोन वर्ष झाले काहीच नाही त्याच्यात.
गावाची पाण्याची बिकट परिस्थिती.
किती दिवस झाले?
तीन वर्ष झालं पाणीच नाही. तीन वर्ष झालं टाकी बांधून ठेवली, त्याला पाणीच नाही, ते नळ तुटलेत, व्यवस्था सुद्धा नाही काही. सरकारने केला पण गाववाल्यांनी नाही केला ना. नाव आहे पण गाव लक्षण खोटं आहे त्याचं.
आता बांधली टाकी ही, पहिले पाणी नव्हतं ना, पहिले होतं उलस ते बी बंद पडतंय.
किती दिवस झाले पाणी नाही गावाला?
आता लय दिवस झाले नाही पाणी. हे आता टाकी बांधलेलं पाणी चालू नाही.
पाण्याची ते नळ्या फुटल्या आता.
मग आता एवढं खर्च केलं शासनाने, कसं काय फुटले ते?
फोडल्या आता रस्ते करताना हलक्या वापरल्यात नळ्या, डुप्लिकेट कंपनीच्या आता फुटत आहेत ना.
काय आता दोन महिने झालं टाकी तयार उभा केली पण चालू नाही केलं.
दोन वर्ष झाले की तीन दोन महिने झाले?
नाही, दोन ते दोन वर्ष झालं काम चालू आहे, पण टाकी त्यांनी दोन महिने झालं उभा केलेली, त्याच पान काम चालू नाही केलं, पाणी सोडलं नाही. नाही का आज सोडू उद्या सोडू म्हणत होते.
पाण्याचा विषय कावापासून गंभीर आहे तुमच्या गावात?
आता मस्त पाच सहा वर्ष झालं. हा, पाच सहा वर्ष झालं गंभीर आहे. लोकाला प- पाणी नाही, काय नाही, लय हाल चालू होते. आणि टाक्या मांडल्या दरबत जागेवर कोपऱ्यावर त्यांनी टाक्या तयार केल्या, असे टाक्या तयार केल्या आता, पण पाण्याचं काहीच नाही. नाही तर काम डुप्लिकेट काम करून त्याने असं तसं केलंय म्हणायचं.
या गावामध्ये गेल्या वीस वर्षापासून पाणी पुरवठ्याचा जलस्वराज्य प्रकल्पाला सोजलधारा आली, वॉटर फिल्टर आलं, त्याच त्याच योजनेवर, पहिल्याच योजनेवर त्याच पाईपलाईनी आहेत.
पाईपलाईन करण्याकरता म्हणून रस्ते खोदले, गावामध्ये टाक्या बसविल्या आठ दहा ठिकाणी आणि याच्यामध्ये निव्वळ आणि निव्वळ गेल्या ग्रामपंचायतच्या कमिटीने याच्यामध्ये लाखो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि त्याच्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये चुंबळे या गावाला पिण्याचं पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्याकरता वॉटर फिल्टरचा प्लांट आला, तोही बंद गेला तीन वर्षापासून. इतकंच नाही, त्या बसल्या गेल्या तीन वर्षापासून गावाला कसल्याही प्रकारचं पाणी नाही. म्हणून शासनाने, लोकप्रतिनिधीने आणि या लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय त्वरित केली पाहिजे आणि लोकाला पाणी सांडायला उंडायला नाही, धुणं धुवायला नाही, इतकंच नाही तर आंघोळीला पाणी नाही आहे. आजची सगळी परिस्थिती पाण्याच्या बाबतीत म्हणजे भर पावसाळा असताना सुद्धा चुंबळी या गावाला, आदर्श गाव चुंबळी गावाला प कसल्याच प्रकारचं पाणी नसल्यामुळं जनतेमध्ये खूप आणि खूप अंतोष असंतोष झालेला आहे. याच्याकरता म्हणून मी फार बोलत नाही, परंतु लवकरात लवकर शासनाची दखल घ्यावी आणि लोकांना पाणी पुरवठा करावा अशी माझी नम्र विनंती आहे.
चुंबळे गावात अनेक दिवसापासून पाण्याची टंचाई आहे आणि हे बांधकाम टाक्या वगैरे करते तर नुसतं शोपीस म्हणून वापर करते, डबल डबल बिलं उचली तिथं. आणि आज आंघोळीला पाणी नसल्यामुळं अजून मी आंघोळ केलेली नाही, पाणी प्यायलासुद्धा पाणी नाही. आणि गावचे रस्ते सगळे खांदून पाईपलाईन केलेत सगळ्या, हाय ते रस्ते वा खड्डे करून टाकलेत सगळे आणि पाण्याचा प्रश्न गंभीर गेलेला आहे. पाईपलाईन केली ती पाईपलाईन अशी आहे की काम काम करत होतो आम्ही त्या पाईपलाईनला, बुजतानीच नाळ्या फुटत होत्या त्या.
असं आहे.
जी बनलेली आहे ती सोपीस आहे नुसता. पण चुंबळी गावाला त्या चार जरी योजना आल्या तरी त्याचं पाणी अजून काय आलेलं नाही आणि पाणी येऊ बी शकत नाही.
पाणीच नाही आम्हाला,
सार्वजनिक योजना.
काही योजना आलेली नाही सध्या, अजून चालूच नाही. कवा ती का टाकी बांधली नसती, दाखाय दिस दिसाय लोकाला दाखायला आहे टाकी, पण पाणी आम्हाला पाणी नाही.
किती दिवस झाले पाणी नाही?
अहो पाच वर्ष झालं, पाच पाणी नाही आम्हाला प्यायला. माणसाला पाणी नाही, मा गुरा जनावराला नाही पाणी.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.